मित्रांनो, आज आपण हिवाळी सोयाबीन पेरत आहे. यामध्ये आपण रुची 1001 हे वाण निवडलेलं आहे आणि यावर्षी आपल्याला चांगला उतारा मिळाला होता, त्यामुळे आपण याचा अवलंब करत आहोत आणि एकदम जबरदस्त अशी व्हेरायटी आहे. आपल्याला 2.5 एकरामध्ये 20 क्विंटल यावर्षी हा चना झाला, सॉरी सोयाबीन झालेला आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पेरणं चाललेलं आहे आणि खूप जवळजवळ असं पेरत आहोत, कारण की उन्हाळी असल्यामुळे असं एखादी वर्ष प्रयोग करून बघावं, यासाठी आपण हा प्रयोग करत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण हे घरचंच बियाणं वापरत आहे. यामध्ये आपण अशी जे काही सोयाबीनचे दाणे आहे हे बोल्ट आहे आणि आपला असा माल निघाला होता आणि एकदम जबरदस्त असं सोयाबीन आहे उत्पन्नासाठी. दोनच दाण्याची शेंग आहे आणि याचे खास करून म्हणलं तर कितीही पाणी आला तरी यावर कोणताही रोग येत नाही. बुरशीचा अटॅकसुद्धा कमी होतो यामध्ये. बुरशीनाशक स्वस्त वापरला आपण तरी आपल्याला याच्यावर चांगलं उत्पन्न असं मिळते. येथे इथपर्यंत आपण गहू पेरला होता, त्यानंतर आपण इथं एवढी जागा सोयाबीन पेरत आहे. जवळपास अर्धा पाऊण एकर असेल. यामध्ये आपण हिवाळी सोयाबीनचा विचार केला आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडं थोडं बियाणासाठी लावायला पाहिजे, कारण की सोयाबीनचे भाव कमी असते आणि बियाणं हे खूप महाग असते. बियाणाची एक थैली 3400, 3500, कदाचित 4000 पर्यंत राहू शकते. यावर्षी तुम्ही बघितलंच असेल, व्यापाऱ्यांनी सोयाबीन 8000 रुपयांनी घेतलं तर विचार करा ते विकण्यासाठी किती किती रुपयांना जाईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्ही थोडं थोडं असे का ना पण सोयाबीन लावा. तुम्ही अर्ध्या एकरामध्ये जर पेरलं तर 10 एकराची सोय होऊन जाते. त्यासाठी तुम्ही सोयाबीन नक्की पेरा. यामुळे आपल्याला बियाणाचा पैसा वाचतो आणि थोडंफार दाटही पेरलं तरी आपल्याला काही फरक पडत नाही. आणि पेरण्यापूर्वी उगवण क्षमता चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणता त्रास होणार नाही. आपण बीज प्रक्रिया वगैरे केलेली नाही, कारण की पेरणीला उशीर होत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपण असेच नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.